हो, काढू थांब. ते बघत होतो.
In fifty meters, at the roundabout, take the first exit.
अरे बया, कुठून घेता म्हणा.
लेफ्ट में पार्किंग कहाँ पे पार्किंग है?
वाव, मोर बघा.
In fifty meters, your destination.
अरे लय मोर आहे, पण हे पार्किंग आहे का नक्की?
हा. लाव कुठेतरी चल.
हो, पार्किंग बघू द्या पुढे.
नमस्कार, मी आदिवासी समाजसेवक नामदेव ज्ञानदेव भोसले अ, पुण्याहून आज राजस्थान येथे आलेलो आहे. राजस्थान येथे आज राजभवनामध्ये माननीय राज्यपाल अ, साहेब अ, हरिभाऊजी बागडे साहेब यांना आज भेटण्याचा योग आला. विशेष म्हणजे या ठिकाणचे राजस्थानमध्ये मी गेले चार दिवस काम करत असताना राजस्थानमधील आदिवासी भटके मुक्त यांच्यासाठी या- यांच्यासाठी अडीअडचणी जे येत आहेत, त्या अडीअडचणी म्हणजे त्यांना राहण्यास घरकुल मिळत नाही, जागा मिळत नाही. ते आज देखील गावाकुसाबाहेर आहेत. असे नऊ जिल्ह्यांमध्ये आदिवासी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी नऊ जिल्ह्यामध्ये पंधरा ते वीस लाख लोकसंख्या आदिवासींची आहे आणि त्या आदिवासींचे प्रश्न आज मान्य राज्यपाल साहेबांच्या समोर मांडताना अतिशय आनंद झाला. आणि त्या ठिकाणं मान्य राज्यपाल साहेबांनी आदिवासी पारधी समाज असेल, भिल्ल समाज असेल व भटकेमुक्त समाजातील तरुणांना शिक्षणाच्या प्रवाहात लागणारी मदत व त्यांना ला घरकुलाचे विषय, त्यांना जमीन पट्टे, त्यांना लागणारे अड येणारे अडीअडचणी कशा स्वरूपात या लवकरात लवकर सोडवता येईल या विषयातून त्यांनी सोडवण्यासाठी त्यांनी विशेष आश्वासन दिले आहे. आज अतिशय आनंद होत आहे की महाराष्ट्रामध्ये आज राजस्थानपर्यंत, राजभवनापर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्यांनी मला गेले दोन दिवसापूर्वी या ठिकाणी बोलून घेतलं होतं आणि त्या ठिकाणी आदिवासी समाजावर विशेष काम कशा स्वरूपात करत आहे त्या स्वरूपाचं काम आपण या ठिकाणी मान्य केल्यानंतर त्यांनी आनंदानं या कामामध्ये सहभाग आणि त्या ठिकाणी साथ देण्याचा त्यांनी शब्द दिलेला आहे. राजभवन.
हा.